काय सांगाल सर, आज कारवाई करण्यात आलेली आहे, किती मुद्देमाल पकडला आणि कशा पद्धतीचा?
छत्रपती Sambhajinagar जिल्ह्यातील निरीक्षक अ विभाग यांनी छत्रपती Sambhajinagar ते बीड या दरम्यान भालगाव या ठिकाणी अ, परराज्यातील मद्य येणार असल्याबाबतची बातमी मिळाली होती. त्यानुसार त्या ठिकाणी ते सापळा रचून बसले असता त्या ठिकाणी एक इसम एका चारचाकी वाहनामध्ये अ, मद्य घेऊन आल्याचं निदर्शनास आलं. गाडीची तपासणी केली असता त्याच्यामध्ये वीस बॉक्स असल्याचे प्रथमदर्शनी दिसून आले. ते तपासणी केली असता ते परराज्यात मद्य विक्रीसाठी असल्याचं, फॉर सेल इन गोवा आणि महाराष्ट्र राज्यात मद्य विक्रीस प्रतिबंध असलेला असं मद्य आढळून आलं. त्याची एकूण किंमत चार लाख स- अ, शहात्तर हजार दोनशे इतकी असून एका आरोपीस तपास अ, एका आरोपीस अटक केलेली असून पुढील तपास चालू आहे.
अं, यामध्ये आणखी काही माल मिळण्याची शक्यता आहे किंवा आरोपी मिळण्याची शक्यता आहे का?
अ, सदर आरोपी हा अ, एका व्यक्तीचं नाव घेत असून परंतु त्याचं पूर्ण नाव त्याला माहीत नाही आणि स- त्याचा आपण पुढील तपास करत आहोत.